राखेत हरवली मीच माझी ओळख, माझ्या अश्रूंनीच माझं आयुष्य पुन्हा कोरलं. ज्याने साथ दिली प्रत्येक क्षणाला उभा राहिला, पण वाऱ्याच्या झुळक्यासारखा तो माझ्या आयुष्यातून निघून गेला. कारण मी तुटलेली नाही, अजून जिवंत आहे. सांग सगळ्यांना, विधवा म्हणजे अंत नव्हे, ती तर नव्या सुरुवातीची साक्ष आहे. जखमा नाही हार मानायला सांगितलं मी, वेदनेलाच कवच बनवलं मी. अंधारानं गिळलं होतं मला, पण प्रकाश मीच बनले. या वजीर होते, आता राजा आहे. डोळ्यात आसवं पण नजरेत तेज आहे, मनात वादळ पण चेहऱ्यावर शांतीच सेज आहे. हा हास्य माझं शस्त्र, वेदना माझी शक्ती. मी हरली नाही, मी बदलली आहे. माझं काळ वस्त्र नाही लाजेचं चिन्ह, ते माझ्या पुनर्जन्माचं कवच आहे. आज मी एकटी नाही, मी माझ्या प्रत्येक अश्रूची कथा आहे. मी वजीर होते, आता राजा आहे, आता राजा आहे.
Yes sir. चहा घेऊन येता. तर आपण या नोकरीसाठी किती पगाराची अपेक्षा करता?
पन्नास हजार.
थोडं जास्त नाही का?
माझ्या संसाराच्या गरजा, शैक्षणिक पात्रता आणि माझ्या कामावरती तुम्हीच ठरवा किती द्यायचे ते.
बर, तुम्हाला कोणता खेळ आवडतो?
बुद्धिबळ, विशेषतः वजीर.
वजीर? बहुतेक लोक तर घोड्याची चाल पसंत करतात आणि ते अनोखे असते.
वजिरामध्ये प्रत्येक मोहऱ्याची ताकद असते. तो उभा चालतो, आडवा चालतो, पुढे जातो, मागे फिरतो, वळतो आणि उंटासारखा तिरकी चाल करून राजालाही वाचवतो.
घोड्याची चाल त्याला चालता येत नाही, पण राजाविषयी काय म्हणाल?
राजा दुर्बल असतो, त्याच्या भोवती सर्वजण असतात, पण तो फक्त एकच धड चालतो, एकच. पण जेव्हा तो चारही बाजूनी घेरला जातो तेव्हा त्याला वजीरच वाचवतो.
तुम्ही स्वतःला कोणासारखे समजता?
राजा.
तुम्हीच तर म्हणताय राजा कमजोर असतो.
हो, कारण माझा वजीर, माझा नवरा आता या जगात नाही राहिला, त्यामुळे मीच राजा आहे. अहो अहो काय झालं? अहो उठा, काय झालं? काय झालं तुम्हाला? अहो उठा, अहो अहो काय झालं तुम्हाला? अहो उठा, अहो काय झालं? अहो काय झालं? उठा,
चहा. मग ही नोकरी का?
कारण माझा वजीर, माझा नवरा या जगात नसल्यामुळे आता मलाच वजीर बनून मला माझ्या मुलाची आणि माझ्या आयुष्याची जबाबदारी खांद्यावर घ्यायची.
वा पूजा मॅडम वा, तुम्ही सक्षम नारी आहात आणि ह्या साडेपाठाचा खेळ तुम्ही जिंकलात. तुमची जिद्द खरंच वाखाणण्यासारखी. तुमची नोकरी पक्की समजा.
कधी कधी आयुष्य आपल्याला राजा बनवतं, तेव्हा मागे कधीच बघायचं नसतं, एक एक पाऊल पुढे टाकत राहायचं असतं. नवरा असतो तेव्हा आपण राजासारखा असतो, पण तो मात्र वजीर बनून येणाऱ्या प्रत्येक संकटाबरोबर लढत असतो, काळाबरोबर झगडत असतो. त्यांच्यानंतर स्त्रीलाच वजीर बनावं लागतं सर. एक चांगली पत्नी ती असते जी नवरा असताना आदर्श स्त्री असते आणि त्याच्या पश्चात तीच मर्दानी बनून आपल्या परिवाराचा बोजा उचलते.
तुमची परिस्थिती कशी असली तरी आत्मविश्वास आणि समजूतदारपण असेल ना, तर कसल्याही संकटावर मात करता येते. या तुम्ही उद्यापासून वेळेवर कामाला या.
Thank you.
हे सर्वांनी इकडे लक्ष द्या. वाघमारे सर, या ना.
आलो आलो.
मला तुम्हा सर्वांना सांगायला खूप आनंद वाटतोय. आज आपल्या ऑफिसमध्ये एका जिद्दी स्त्रीची नेमणूक होत आहे. त्या उद्यापासून आपल्या सर्वांसोबत असतील. जगातील सगळ्यात मोठी शक्ती काय माहित आहे? आई. आई जेव्हा स्वतःसाठी नाही, जेव्हा ती आपल्या मुलांसाठी लढते, ती शक्ती सर्वात मोठी असते. इतिहास आपल्याला सांगून गेलाय, जिजाऊंनी शिवबा घडवला. झाशीच्या राणीने आपल्या मुलाच्या अस्तित्वासाठी त्याला पाठीवर बांधून लढली. त्याच जिजाऊंचे, त्याच रणरागिणी राणी लक्ष्मीबाईंचे आपण स्वागत करूया.
एका स्त्रीची खरी ताकद तिच्या आत्मविश्वासात असते. ती जेव्हा वजीर असते तेव्हा ती लढते आणि जेव्हा राजा बनते तेव्हा ती जिंकते. एका विधवेच्या डोळ्यात फक्त दुःख नसतं, तिथं एक नवा सूर्य उगम पावतो.